नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आबांची लाडकी ताई या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं खूप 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 असं सारं स्वागत आहे. तर आज जवळजवळ 10 दिवस झालं माझा व्हिडिओ नाही, तर म्हणलं आज छोटासा व्हिडिओ काढावा आणि तुमच्यासोबत शेअर करावा. धनत्रयोदशीच्या माझ्या गोड ताईंना आणि मैत्रिणींना खूप खूप अशा शुभेच्छा. आणि दिवाळीला सुरुवात झालेली आहे. तर वातावरण बघा कसं छान वाटतंय. आणि संध्याकाळचे 6, 6:15 वाजले त्या, पण इकडं म्हैस बांधली, मग मी रानात म्हैस न्यायला आली. म्हणलं वेळ तर नाही भरपूर, आज म्हणजे 10 दिवस झालं सुतक फिटलं आणि काम असल्यामुळं मग व्हिडिओ काय घेता पण आला नाही दिवसभर. मग म्हणलं चला आज आता थोडासा ब्लॉग काढूया आणि तुमच्यासोबत शेअर करूया. तर आज धनत्रयोदशीची पूजा करायची आणि दाखवते तुम्हाला पूजा पण मी आज कशी केली ती. तर असं दूर करायला लागतोय गायींना गोट्यात, तर मग मच्छर चावत नाही तर. आणि धाराचं पण टायमिंग झाले आणि धारा पण काढू देत नाही, एवढं मच्छर चावते तर काय विचारूच नका. म्हणून असा दूर केला आहे गौरीचा आणि ह्याचा गौरी टाकली, पाचू टाकलं आणि थोडंसं ह्याचा पाला टाकल्यामुळं दुखतंय, असं दूर व्यवस्थित होत नाही लिंबाचा. आणि अंधार पडल्यामुळं आपल्या गाई धारा काढायच्या त्या, जास्त काय ब्लॉक नाही घेता येत, थोडासा शूट करते आणि लगेच धाराला लागते पटदिशी आणि नंतर ना मग बाकीची पूजा करू घेऊया आपण. तर चला, धनत्रयोदशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप अशा साऱ्या शुभेच्छा. आणि धनत्रयोदशीची अशी पूजा मी मांडलेली आहे. तर कशी वाटली माझी पूजा नक्कीच सांगा. दिवे लावून घेतले पावलाचे, गाईची पण पूजा करून घेतली धान्याची. आणि इकडं असं समया लावल्या त्या, इकडं धूप अगरबत्ती आणि इकडं पूजेचं ताट आणि इकडं नैवेद्यासाठी शिरा, देवबाप्पाला पाणी, कारण का आपल्या दिवाळीचा काहीच पदार्थ झालेला नाही, म्हणून गोड पदार्थ म्हणून देवाला नैवेद्य करून घेतला शिऱ्याचा प्रसाद. आणि इकडं आपलं देवबाप्पा स्वामी समर्थ महाराज.
अशी लांबनं पूजा दिसती आणि समोरनं दाखवलीच तुम्हाला कशी दिसते ती. तर माझी धनतेरसची पूजा कशी वाटली सांगा मला नक्कीच.